नीता काल रात्रीपासून फार अस्वस्थ होती. काल संध्याकाळी तिची 11 वर्षांची मुलगी तिला म्हणाली, आई माझ्या पोटात दुखतंय. थोडा वेळ बसून होती तिची मुलगी मंजिरी, पण नंतर छोट्या भावासोबत मस्ती करण्यात दंग झाली होती. पोटदुखी पण विसरली असावी. नीताला हे ऐकल्यानंतर मनात धस्स झालं होतं. तिला माहीत होतं मंजिरीची ऋतुप्राप्ती आता लवकरच सुरू होईल, तिला सावधान करायला हवं. पण तिची हिंमतच होत नव्हती मंजिरीशी ह्या विषयावर बोलायची. रात्रभर तिला झोप लागली नाही. ती विचार करत होती की मंजिरीबरोबर या नाजूक विषयावर कशी चर्चा करावी आणि मुळात तिची प्रतिक्रिया काय असेल. नाही नाही ते विचार तिच्या डोक्यात सुरू होते. कधीतरी पहाटे तिला झोप लागली. सकाळी उठली तर डोके भणभणत होते. पण मंजिरीशी ह्या विषयावर सविस्तर बोलणे महत्त्वाचे होतेच. तिचे कोणत्याही कामात लक्ष लागत नव्हते, मार्गही सुचत नव्हता. आज ती सकाळी चहात साखर टाकायला विसरली होती. दुपारच्या जेवणात भाजीत मीठ नव्हते. ती अस्वस्थ आहे हे तिच्या सासूने हेरले होते, पण कारण काय आहे हे मात्र त्यांना माहीत नव्हते. दुपारी सर्व आवरून जरा वेळ वामकुक्षी घेण्यासाठी नीता तिच्या खोलीत गेली. तेवढ्या सासू खोलीत आलेली पाहून ती उठून बसली. अगं असू दे, काही हवं होतं का तुम्हाला? नाही गं, काल रात्रीपासून तुला बघते, फार अस्वस्थ वाटत आहेस म्हणून तुला विचारायला आले. अनिकेतशी भांडण झाले का? नाही. मग तब्येत बरी नाही का तुझी? त्यांनी मायेने नीताच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले. नाही. मायेचा स्पर्श होताच नीता रडू लागली. काय झालं पोरी, मला सांग, काही त्रास होतोय का तुला? अगं मला तू आई म्हणतेस ना, मग सांग बघू काय झालं ते. आई, मंजिरी आता 11 वर्षांची झाली आहे. तिची ऋतुप्राप्ती कधीही सुरू होऊ शकते. कालच बोलत होती आई पोटात दुखते म्हणून, पण या विषयावर तिच्याशी सविस्तर कसे बोलावे हेच कळत नाही आहे मला. खूप विचार केला पण काही मार्ग सापडत नाही आहे. अगं एवढ्याशा गोष्टीसाठी इतका त्रास करून घेतलास होय स्वतःला? एकदा माझ्याशी तरी बोलायचे होतेस. मी बोलू का तिच्याशी? पण तिची प्रतिक्रिया कशी असेल काय माहीत नाही, म्हणून मीच बोलावे असे वाटते मला. एक आई म्हणून तुझ्या मनातली घालमेल समजू शकते मी. तू एवढी समजूतदार आहेस. मला वाटले होते तू या विषयाची कल्पना मंजिरीला दिली असशील, म्हणून मी काही बोलले नव्हते एवढे दिवस. बरं असू दे, आपण बोलू तिच्याशी. पण कसे? काय सांगणार आपण तिला? सुनबाई, अगं जग फार पुढे गेले हल्ली. कितीतरी पुस्तके आहेत, वेगवेगळे व्हिडिओज आहेत, ज्यांच्या माध्यमातून आपण तिला ही माहिती देऊ शकतो. सासूबाईंचे बोलणे ऐकून नीताला बराच धीर मिळाला होता. ह्या गोष्टी आपल्या डोक्यात का नाही आल्या ह्याचेच तिला आश्चर्य वाटले. तू थांब, मी तिला आवाज देते, असे म्हणत सासूबाईंनी मंजिरीला हाक मारली. मंजिरी TV बघत बसली होती. मंजिरी धावतच आईच्या खोलीत शिरली. मंजिरी, आता तू मोठी होत चाललीस बाळ, जरा जपून. आजीच्या बोलण्यावर मंजिरी जरा रागातच बोलली, आपण मोठे झालो की धावत नाही का? नीता आणि सासूबाईंना हसू झाले. नीताने मंजिरीला आपल्याजवळ बसवले. असे नाही गं, पण आपण मोठे झालो की आपल्या शरीरात कितीतरी बदल घडतात नाही का?
आईच्या बोलण्यावर मंजिरी म्हणाली, हो ना, माझ्या वर्गात मी सर्वात उंच आहे. हो गं, जसे आपण बाहेरून वाढतो ना, तसेच आपल्या शरीरात आतून पण खूप सारे बदल घडत असतात. पुस्तकातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून दोघींनी हळुवारपणे मंजिरीला पहिल्या मासिक पाळीबद्दल, शरीराच्या स्वच्छतेबद्दल आणि बरीच माहिती सांगितली. मंजिरीने पण व्यवस्थित माहिती ऐकून घेतली आणि म्हणाली, अगं हे सगळे तर मला माहिती आहे. हे ऐकून दोघींना धक्काच बसला. अगं तुला कसे माहिती आहे सगळे? आईच्या तोंडून न कळतच प्रश्न निघाला. अगं गेल्या आठवड्यात आमच्या शाळेतल्या बाईंनी आमच्या सर्व सातवीतल्या मुलींचा एक वेगळा विशेष वर्ग घेतला होता. त्यात फक्त मुलीच होतो आम्ही. आमच्या शाळेतल्या मुख्याध्यापिका आहेत ना, त्यांनी एका स्त्रीरोग तज्ज्ञाला आमंत्रित केले होते. ही माहिती त्यांनी आम्हाला एडुकॉमवर खूप छान समजावून सांगितली. अगं ही काही व्याधी नाही, हे तर ऋतुचक्र, जे एका विशिष्ट वयात सुरू होते आणि विशिष्ट वयात समाप्तही होते. यात घाबरण्यासारखे काहीच नाही आहे, पण स्वच्छतेकडे मात्र विशेष लक्ष दिले पाहिजे. पण मला माफ कर आई, मी तुला अभ्यासाच्या गडबडीत सांगायलाच विसरले. आपल्या मुलीची प्रतिक्रिया ऐकून नीताला फार आनंद झाला. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. माझी चिमणी माझ्या पंखाखाली राहून कधी एवढी मोठी झाली कळलेसुद्धा नाही. सासूबाईंना पण मंजिरीचे बोलणे ऐकून फार बरे वाटले. ज्या गोष्टीचा मार्ग नीताला गेले 2 दिवस सापडत नव्हता, ज्या गोष्टीसाठी ती अस्वस्थ होती, त्या गोष्टीचे उत्तर तर मंजिरीकडे आधीपासूनच होते. ह्याला म्हणायचं नवीन पिढी. तर मैत्रिणींनो, कथा तुम्हाला कशी वाटली? तुमचा अभिप्राय महत्त्वाचा. कथेला लाईक केलेत आणि चॅनेलला सबस्क्राईब केलेत तर अशाच वेगवेगळ्या महिलाप्रधान कथा तुम्हाला वाचायला मिळतील याची खात्री. तेव्हा पुढच्या अशाच एका छानशा कथेपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.